नमस्कार, माझं नाव रणजित बैराम चव्हाण, गाव कोगे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. माझे सर्व दूध गोकुळ आहे. आमच्या गोठ्यामध्ये एकूण 7 म्हशी आणि एक गाय आहे. कुटुंबातील पाचही सदस्य या गोठ्यात आम्ही काम करतो. दिवसभरात सकाळी 2 आणि संध्याकाळी 2 तास ह्या गोठ्यात आम्ही काम करतो आहे. 7 म्हशीपैकी 3 म्हशी ह्या गोठ्यात तयारच केलेल्या आहेत आम्ही, तर 4 म्हशी सांगोला इथून विकत आणलेल्या आहेत. हा शेतावरचा प्रशस्त आणि हवेशीर गोठा बांधला आहे. शेजारीच शेतामध्ये वैरण पिकांची पैदास, यामध्ये नेपेर गवत, मका, मेगावसीड, ज्वारी, हंगामानुसार वेलवर्गीय द्विदल चारा पिकांची लागवड केली जाते. तसेच तयार सायलेज आणि सुक्या चाऱ्यामध्ये गोकुळचे TMR mash, हरभरा कुट्टी याचा वापर केला जातो. सर्व चारा कुट्टी यंत्राने कुट्टी करून जनावरांना दिला जातो. दररोज धारेपूर्वी गोकुळ महालक्ष्मीचे गोल्ड पॅलेट, पशुखाद्य आणि फर्टिमिन प्लस हे वापरले जाते. मिनरल मिक्सचर नेमानं आम्ही देतो. हिरव्या वाळक्या चाऱ्याची मिक्स कुट्टी, पशुखाद्य आणि मिनरल मिक्सचरचा नियमित वापर ह्यामुळे आम्हाला चांगलं दूध उत्पादन मिळत आहे. दुधाला सरासरी फॅट 7.5च्या पुढे आणि SNF 9.5च्या पुढे असल्याने दुधाला चांगला दर मिळत आहे. सरासरी दररोज 35 ते 40 लिटर म्हैस दूध आम्ही संस्थेला घालतोय. गेल्या दिवाळीमध्ये गोकुळ संघाकडून आणि आमच्या दूध संस्थेकडून मिळणारी दूध फरक रक्कम 44,000 इतकी मिळाली आहे. ठेव ठेवून 1 ऑगस्ट 2024 ते 31 जुलै 2025 या कालावधीमध्ये 3821 लिटर इतके दूध उत्पादन झाले आहे. वर्षभरामध्ये 1,93,000 इतकी रक्कम आम्हाला मिळाली. या अवधीत गोठा व्यवस्थापनाचा खर्च वजा करून रुपये 1,33,000 इतका आजवर निव्वळ नफा मिळाला आहे. गोकुळ संघाच्या सर्व सुविधांचा आम्ही फायदा घेतोय. गोठ्यातल्या सगळ्या जनावरांचे वेळेत लसीकरण आणि जंत निर्मूलन आम्ही करतोय. संघाचे डॉक्टर आणि सुपरवायझर आम्हाला चांगले सहकार्य करतात, त्यामुळे आमची जनावरे निकोप आणि उत्तम दूध देणारे आहेत. आता आमच्याकडे 3 म्हशींच्या रेड्या आहेत आणि एक गाईची कालवड आहे. याची नोंद संघाच्या वासरू संगोपन योजनेमध्ये आम्ही केलेली आहे आणि त्या आम्ही घरातच तयार करणार आहोत. असे नियोजन करत असल्यामुळे आम्हाला हा गोठ्याचा चांगलाच फायदा होत आहे.
अशाच माहितीसाठी Gokul Milk Official या आपल्या गोकुळ संघाच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढे येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबा. म्हणजेच नवनवीन माहितीचे व्हिडिओज लगेच आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.